आज तारीख 8 सप्टेंबर 2024 रोजी रविवारी जालना येथे जालना गणेश फेस्टिवल 2024 या कार्यक्रमचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आला. यावेळी गणेश उत्सव निमित्त विविध प्रकारचे सांस्कृतिक आणि समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
भक्तासाठी परब्रह्म हे भक्तासाठी मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा. सोबत टाळ्या आपल्या चालल्या. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा विठ्ठल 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 विठ्ठल.
फटाके उडते.